येवला शहरातील महामृत्युंजय मंदिरात प्रदोष कार्यक्रम साजरा. येवला शहरातील भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात प्रदोष कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळपासूनच शिवभक्तांची गर्दी दिसून आली. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला, पिंडीला सुद्धा दुग्धाभिषेक करत महाआरती संपन्न झाली. आलेल्या शिवभक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
स्टार्ट.
ओम नम शिवाय. या येवल्या येथील महामृत्युंजय मंदिरात माझा हा पाचवा चक्कर आहे. याच्या आधी आम्ही सकाळी अभिषेकला आलो होतो इथे, तर त्यावेळेस आम्ही इथे मुक्काम केला होता. ते देवीचं मंदिर आहे तिकडे. तर इथं खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात प्रत्येक प्रदोषला. हो, खूप उत्साहात साजरा करतात. सकाळी पण अभिषेक झाला, आता संध्याकाळी महाआरती झाली, महाप्रसादाचा कार्यक्रम चालूच आहे आता. हो, तर खूप लांबून लांबून भाविक भक्त इथे दर्शनासाठी येतात. आम्ही चाळीसगावहून आलेलो आहे. चाळीसगावहून चाळीसगावहून पाचवा चक्कर आहे माझा.
आजची तारीख.